गोड गोड शब्दांचा फुलवा पाक, स्नेहाचे तीळ मिळवा त्यात, तिळावर फुलेल पाकाचा काटा, प्रेमाने भेटा आणि तिळगुळ वाटा. श्री स्वामी समर्थ. मकर संक्रांत हा सण वर्षातून एकदा येत असतो. नवीन इंग्रजी वर्षामध्ये येणारा पहिला सण म्हणजे मकर संक्रांत. मकर संक्रांतीच्या सणालाच सूर्याचे उत्तरायण सुरू होते आणि सूर्य हा धनु राशीतून मकर राशीमध्ये प्रवेश करत असतो. मकर संक्रांतीच्या काळामध्ये वातावरणामध्ये थंडी असते आणि मकर संक्रांतीपासूनच ही थंडी कमी व्हायला सुरुवात होते. मकर संक्रांतीच्या निमित्ताने जुने रुसवे फुगवे सोडून तिळगुळ खायला देऊन प्रेमाने वागण्याची परंपरा आहे. अशा या मकर संक्रांतीच्या दिवशी सौभाग्यवती महिला हळदी कुंकू करत असतात. त्याचप्रमाणे या दिवशी ववसासुद्धा घेतला जातो. मकर संक्रांतीच्या दिवशी जर आपल्याला मासिक धर्म असेल किंवा सुतक असेल तर मग ववसा जो आहे तर तो कसा पुजावा, ववसा पुजावा की नाही, त्याचप्रमाणे हळदी कुंकू करावे की नाही. तसेच मकर संक्रांतीपासून रथसप्तमीपर्यंत हळदी कुंकू केले जाते. जर आपल्याला कोणी हळदी कुंकवासाठी बोलावले आणि त्यावेळेला जर आपल्याला मासिक धर्म असेल तर मग आपण जावे की नाही, त्याचप्रमाणे आपण आपल्या घरी हळदी कुंकू करावे की नाही, मकर संक्रांतीच्या दिवशी केस धुवावेत का, अशी संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्याअगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. मकर संक्रांतीच्या दिवशी दान, स्नान, जप, तप, तर्पण या धार्मिक कार्यांना विशेष महत्त्व आहे. असे म्हटले जाते की या दिवशी केलेल्या दानाचे फळ हे शंभर पटीने जास्त असते. त्याचप्रमाणे या दिवशी दान केल्याने मोक्षाची प्राप्ती होत असते. या दिवशी एकमेकांना तिळगुळ दिला जातो आणि याचे शास्त्रीय कारण म्हणजे तीळ आणि गूळ हे उष्ण पदार्थ आहेत आणि शरीराला उष्ण व स्निग्ध पदार्थांची गरज असते. त्याचप्रमाणे मकर संक्रांत सणाला हलव्याचे दागिने व काळे वस्त्र घालण्याची सुद्धा परंपरा आहे. मकर संक्रांत हा एकमेव असा सण आहे की या दिवशी काळ्या रंगाचे कपडे हे घातले जातात. इतर वेळेला आपल्या हिंदू धर्मामध्ये काळा रंग जो आहे तर तो धार्मिक विधीसाठी, शुभकार्यासाठी वर्ज्य सांगितलेला आहे. परंतु मकर संक्रांतीच्या दिवशी मात्र आवर्जून महिला काळ्या रंगाची साडी नेसतात. त्याचप्रमाणे पुरुषसुद्धा या दिवशी काळ्या रंगाचे कपडे घालत असतात. तसेच सौभाग्यवती महिला ज्या आहेत तर त्या हळदी कुंकू साजरे करत असतात. पहिला ज्यांचा मकर संक्रांतीचा सण आहे तर त्यांच्यासाठी पहिली मकर संक्रांत ही सुद्धा अत्यंत खास असते. परंतु जर अशा या मकर संक्रांतीच्या दिवशीच मासिक धर्म आला तर मग संक्रांत साजरी करावी की नाही असा प्रश्नसुद्धा पडतो. जर मकर संक्रांतीच्या दिवशी मासिक धर्म असेल तर आपल्याला या दिवशी संक्रांत ही साजरी करता येणार नाही. आपण जो ववसा पूजत असतो, ववसा घेत असतो तर तो सुद्धा आपल्याला घेता येणार नाही. त्याचप्रमाणे सुगड पूजन सुद्धा आपण करत असतो. जर मासिक धर्म असेल तर सुगड पूजा सुद्धा करू नये आणि हळदी कुंकू सुद्धा करू नये. आपण आपला मासिक धर्म संपल्यानंतर रथसप्तमीच्या दिवशी ववसा जो आहे तर तो घेऊ शकतो, परंतु संक्रांतीच्या दिवशी मात्र आपल्याला मासिक धर्म असताना ववसा घेता येणार नाही. त्याचप्रमाणे ज्या नववधू आहेत, ज्यांचा पहिलाच मकर संक्रांतीचा सण असणार आहे, तर त्यांना जर मासिक धर्म आला तर त्यांनासुद्धा या संक्रांतीला ववसा जो आहे तर तो घेता येणार नाही. मग त्या पुढच्या संक्रांतीला ववसा घेऊ शकतात. तसेच अचानक जर सुतक पडले तरीसुद्धा आपल्याला संक्रांत साजरी करता येणार नाही, सुगड पूजा करता येणार नाही. त्याचप्रमाणे ववसा जो आहे तर तो सुद्धा घेता येणार नाही. सुतक असताना आपल्याला हळदी कुंकू सुद्धा साजरे करायचे नाही. आपल्याला मासिक धर्म असेल आणि जर आपल्याला कोणी हळदी कुंकवासाठी बोलावले तर हळदी कुंकवासाठी जाऊ नये. सुतक असताना सुद्धा दुसऱ्याच्या घरी हळदी कुंकू साजरे करण्यासाठी आपल्याला जायचं नाही. त्याचप्रमाणे मकर संक्रांतीच्या दिवशी केस धुवावेत का? तर मकर संक्रांतीच्या सणाचा पहिला दिवस म्हणजे भोगीचा दिवस, जो संक्रांतीचा आदला दिवस असतो, याच दिवशी आपल्याला केस धुवायचे आहेत. कारण असे म्हटले जाते की जर आपण भोगीच्या दिवशी केस धुतले तर आपल्या मागचे भोग संपतात. त्यामुळे आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला थोडेसे तीळ टाकायचे आहेत आणि या पाण्याने आपल्याला केस धुवायचे आहेत. किंवा आपण तिळाची पेस्ट बनवू शकतो आणि आपल्या केसांना ती लावू शकतो आणि आपले केस धुवू शकतो. यामुळे आपल्या मागच्या ज्या इडापिडा आहेत, जे भोग आहेत, जे दोष आहेत तर ते नष्ट होतात अशी मान्यता आहे. त्यामुळे आवर्जून आपल्याला भोगीच्या दिवशी केस हे धुवायचे आहेत. परंतु जर मकर संक्रांतीच्या दिवशी मासिक धर्माचा पाचवा दिवस येत असेल तर मात्र आपल्याला तशा वेळेला आपले केस धुवायचे आहेत. परंतु आपल्याला केस हे भोगीच्या दिवशीच धुवायचे आहेत, मकर संक्रांतीच्या दिवशी केस धुवू नयेत. फक्त ज्यांना मासिक पाळीचा पाचवा दिवस आहे तर त्यांनीच या दिवशी केस धुवावे. त्याचप्रमाणे ज्या गर्भवती आहेत तर त्यांनी ववसा पुजावा का? तर सात महिन्यानंतर ववसा पूजू नये, ववसा ओटीमध्ये घेऊ नये. सात महिन्याच्या अगोदर म्हणजे ज्यांना सहावा महिना चालू आहे तर त्या ववसा पूजू शकतात. त्याचप्रमाणे सुगड पूजा गर्भवती महिला करू शकतात. ज्या गरोदर आहेत तर त्यांनी सुगड पूजा करायला काहीही हरकत नाही, हळदी कुंकू करायला सुद्धा काहीही हरकत नाही. फक्त आपल्याला सात महिन्याच्या पुढे आपल्या ओटीमध्ये काही घ्यायचं नाही आणि दुसऱ्यांच्या ओटीमध्ये सुद्धा आपल्याला काहीही द्यायचं नाही. अशा प्रकारे ज्यांना मासिक धर्म आहे किंवा संक्रांतीच्या दिवशी सुतक आहे तर त्यांनी ववसा जो आहे तर तो रथसप्तमीच्या दिवशी घ्यायचा आहे. त्या दिवशी आपण हळदी कुंकू सुद्धा करू शकतो.